स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलेलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये किती वाढ झालेली आहे, महाराष्ट्रात कोणत्या बाजारपेठेमध्ये टोमॅटोला सर्वाधिक बाजारभाव आहे, याच्याविषयीचा व्हिडिओ आपण आज तयार केलेला आहे. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट पुणे, नारायणगाव, मंचर, मुंबई, पनवेल या ठिकाणचे सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव आजच्या मितीला बघायला मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात जास्त प बाजारभाव पनवेल या ठिकाणी मिळाला आहे. तो तो किती मिळाला आहे, टोमॅटोला सर्वाधिक बाजारभाव कोणत्या मार्केटमध्ये मिळाला आहे हे आपण जाणून घेऊन आहोत. सुरुवातीला बघूया पनवेल मार्केट चारशे साठ क्विंटल आवक आली आहे. पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पनवेल टोमॅटो मार्केटला मिळाला आहे. तिथे सरासरी दर जर बघितला तर पंधरा ते वीस रुपये किलो आहे. त्यानंतर पुणे दोन हजार त्र्याण्णव क्विंटल आवक आले आहे. चार रुपये ते बारा रुपये प्रति किलो बाजारभाव आहे, म्हणजे चारशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल. मोशी पाचशे एक्क्याऐंशी क्विंटल आवक आले आहे. एक हजार ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे, म्हणजेच दहा ते पंधरा रुपये किलो बाजारभाव मोशी या शहरामध्ये आहे. त्यानंतर सोलापूर दोनशे पासष्ट क्विंटल आवक आले आहे. शंभर ते सातशे रुपये प्रति प्रति क्विंटल म्हणजेच एक ते सात रुपये किलो बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ पुणे खडकी सोळाशे, पुणे पिंपरी बाराशे, पुणे मोशी हजार, वाई हजार, कामठी हजार, पनवेल दोन हजार, पंधराशे ते दोन हजार, रत्नागिरी नऊशे, इस्लामपूर नऊशे, सोलापूर सातशे, फलटण हजार, भुसावळ पंधराशे, पाटण पंधराशे, श्रीरामपूर आठशे, पंढरपूर बाराशे पन्नास, कळ कळमेश्वर आठशे, अमरावती सातशे, पुणे बाराशे, पुणे खडकी सोळाशे, पुणे पिंपरी बाराशे, पुणे मोशी हजार रुपये, कामठी हजार रुपये असे होते महाराष्ट्रातील आजचे टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या शिक ठिकाणीसुद्धा चांगल्या टोमॅटो बाजारभावामध्ये वाढवले आहे. सरासरी दहा ते पंधरा वीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.